नमस्कार मित्रांनो, धार काढाय धारा काढायची आता. सात वाजले तर गार पण लागायले. पेंट ठुल्या गायला, धारा काढून घ्यायच्या. खिलारीची धार काढायला लागले. आलो शेतामध्ये, दहा वाजता आलतो. गावामध्ये साडेआठ वाजता गेलतो दूध घेऊन. नऊ वाजता येऊन जेवण ते करून शेतामध्ये आलो. पैप घेतला मोरी ज्वारीमधला, पैप मोरी टाकून काल भिजलेल्या रानात कोरड्या रानात घेतला पैप. कांदे लावायचे तास रोप घरीच तयार केलं तर बियाणं. एक वाजता मोटर चालू करायची. पोते भरलेत अजून. गुळ्यामध्ये माती आहे ती गोळून बरेच खाली बुडाचं, पुन्हा वरलं खाली घ्यायचं. चार पाच पोते भरलेत आणि चार पाच राहिले तर घेतो भरून. माती आहे गुळ्यामध्ये, गोळून भरावं लागते. दहा बारा पोते नेले, चार पाच दिवस बस होते. डासळे गोळी खाली बरं झाले पोते भरायचे, एकच राहिले. पुन्हा तोंडा बांधून बैलगाडीमध्ये टाकायचं, तोंडा बांधायचे आणि बैलगाडीमध्ये टाकायचं. चार पाच चार पाच दिवस जाते गोळी आता. हे सात दोन बसायचे नाही मग बसते घ्यायचे तोंड बांधून.